नमस्कार, Marathi ICDS Raigad चॅनलवरती सर्वांचे स्वागत. पोषण ट्रॅकर ॲपमध्ये आधार व्हेरिफिकेशन संदर्भात आणखीनसुद्धा काही अडचणी येत आहेत, त्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. तर काय अडचणी येतात ते पाहूयात आपण. पोषण ट्रॅकर ॲपमध्ये मोरमध्ये गेल्यानंतर व्ह्यू प्रोफाईलमध्ये इथे सेविकेंचं दिसतं आणि इथे मदतनीसचं दिसतं. सगळ्यांना हे माहिती आहे. इथे मदतनीसचं दिसतं. Update AWH profile. आता इथे व्ह्यू प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर इथे दोन टिकमार्क दिसत आहेत, परंतु यादीमध्ये नाव येतं. तर ही पहिली अडचण आहे. तर यादीमध्ये नाव येतं कारण आधार व्हेरिफिकेशन झालेलं नाही आहे. तर ते आपल्याला कुठे दिसेल? तर इथे माय प्रोफाईल लिहिलेलं आहे, त्या तिथे तीन डॉट आहेत, तीन टिंब आहेत, त्यावरती तुम्ही जायचं आहे. तिथे गेल्यानंतर अपडेट प्रोफाईल असे येतं, त्यावरती क्लिक करायचं आहे. इथे जर का दोन डॉट आले असतील ग्रीनवाले तर तुमचं नाव यादीमध्ये येणार नाही आहे. पण जर का इथे दोन डॉट आलेले नाही आहेत, दोन टिकमार्क आलेले नाही आहेत, तर याचा अर्थ तुमचं आधार व्हेरिफिकेशन मदतनीस किंवा सेविकेचं झालेलं नाही आहे. तर आता सर्व प्रयत्न करूनसुद्धा आधार व्हेरिफिकेशन होत नसेल तर यापूर्वी पण मी सांगितलं की ई आधार डाउनलोड करून घ्यावं, कारण अंगणवाडी सेविका मदतनीस ह्या अपडेट आधार करतात आणि जुनाच आधार नंबर आपल्याला देतात, आधार कार्ड दाखवतात आणि त्यामुळे सुद्धा स्पेलिंगमधली जी मिस्टेक आहे ती नवीन आधार कार्ड जेव्हा जनरेट होतं तेव्हा ती ॲक्युरेट कळते. तर ई आधार कसा डाउनलोड करायचा आणि तो कसा बघायचा त्याची मी एक व्हिडिओ तयार केला आहे. त्याचा लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी देते, तर तुम्ही तिथून जाऊन ती लिंक पहा, आधार डाउनलोड करून घ्या, ई आधार, आणि त्यानंतर तो आधार कार्ड समोर ठेवून तुम्ही हा आधार हे नाव बरोबर आहे की नाही बघा. जर का आधार चुकलेला असेल, आधार नाव चुकलेलं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, मास्टर लिस्टमध्ये जाऊन म्हणजे अंगणवाडी सुपरवायझरच्या डॅशबोर्डवरती जाऊन मास्टरमध्ये जाऊन AWC युजरमध्ये जाऊन तुम्हाला एडिट करायचं आहे, ते नाव त्या अंगणवाडी ताईचं एडिट करायचं आहे. तर असं जर का केलं तरच आधार व्हेरिफिकेशन हे होणार आहे. तर ही थोडी लेंदी प्रोसेस आहे, पण समोर बसवून आता काही मोजक्याच अंगणवाडी ताईंचं राहिलेलं आहे, तर समोर बसून, कारण आधार ई आधार काढताना OTP वगैरे पाठवावा लागतो, तर ज्या आधार नंबरवरती OTP mobile नंबरवरती जातो तो मोबाईल नंबर समोर ठेवून एका वेळी ही केली प्रक्रिया तर होऊ शकते. आता सोबतच काही अंगणवाडी ताईंच्या बाबतीमध्ये असं घडलं आहे की अंगणवाडी सेविकाचं नाव मदतनीसला गेलं आहे आणि मदतनीसचं नाव सेविकेला गेलं आहे आणि या प्रकारे पूर्ण ते ब्लँक झालेलं आहे, म्हणजे डार्क झालेलं आहे, लॉक झालेलं आहे. तर लॉकच्या संदर्भातलं आपण असं करू शकतो की अंगणवाडी सुपरवायझरच हे करू शकतात. AWH मास्टरमध्ये जायचं आहे, डॅशबोर्डमध्ये जाऊन मास्टरमध्ये जायचं आहे. मास्टरमध्ये गेल्यानंतर AWC युजरमध्ये जाऊन त्या मदतनीसला तुम्हाला इनॅक्टिव्ह करावं लागेल किंवा त्या सेविकेला तुम्हाला इनॅक्टिव्ह करावं लागेल. ती मदतनीस चुकलेली असेल तर, म्हणजे आधार नंबर वेगळीच आहे, नाव वेगळंच आहे आणि दुसऱ्याच अंगणवाडी केंद्राला ती व्हेरीफाय झालेली आहे, तर अशा पद्धतीमध्ये त्या अंगणवाडी केंद्रावरती जर का चुकीचं नाव प्रविष्ट केलं असेल तर ते तुम्हाला इनॅक्टिव्ह करावं लागेल. पण इनॅक्टिव्ह करताना हे लक्षात घ्या की मोबाईल पोषण ट्रॅकर जे डॅशबोर्ड आहे त्यामध्ये आज जर का आपण एक मोबाईल नंबर इनॅक्टिव्ह केला, म्हणजे एक सेविक मदतनीस इनॅक्टिव्ह केली आणि तिचा जो मोबाईल नंबर आहे तो ॲटोमॅटिकली इनॅक्टिव्ह होतो. तर तुम्हाला नवीन जेव्हा परत तुम्ही त्या सेविकेचं नाव भरणार आहात तेव्हा दुसरा मोबाईल नंबर तुम्हाला टाकावा लागेल आणि त्या पद्धतीने तुम्ही तिला ॲक्टिव्ह केलात तर इथला जो तिच्या पोषण ट्रॅकरवरचं जे नाव आहे ते बदलून जाईल. पण जेव्हा ॲक्टिव्ह इनॅक्टिव्ह करता त्यानंतर तुम्हाला परत ही प्रक्रिया पूर्ण करावी लागेल, कोणती? आधार व्हेरिफिकेशन करण्याची. तर 3 डॉटवर गेल्यानंतर माय प्रोफाईलमध्ये जायचं आहे आणि माय प्रोफाईलमध्ये जाऊन तुम्हाला हे अपडेट करून घ्यायचं आहे. तर ह्या 2-3 बाबी जर का लक्षात घेतल्या तर आधार व्हेरिफिकेशनला इतर कोणती अडचण येणार नाही असं मला वाटते. तरी या पद्धतीने ही प्रक्रिया करून बघा, समजलं असेल अशी आशा करते. धन्यवाद.